पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताची संपूर्ण माहिती बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, मी पूनम, मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. मार्गशीर्ष महिन्याचा उद्याचा गुरुवार हा तिसरा गुरुवार आहे. तर विधिवत आपण मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारची लक्ष्मी मातेची पूजा तर सगळेच करत असतो, पण या पूजेचे उत्तर पूजा कशी करावी किंवा पूजेचं विसर्जन कसं करावं, मांडलेल्या साहित्याचं काय करायचं, या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. लक्ष्मी मातेनं प्रसन्न व्हावं, आपल्या घरात वास करावा असं कोणाला वाटत नाही, म्हणून आपण प्रत्येक गुरुवारी मार्गशीर्ष महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी विधिवत पूजा करत असतो. त्याची पूजा कशी करायची याचा व्हिडिओही मी आपल्या यूट्यूब चॅनेलवरती टाकलेला आहे. पण मार्गशीर्ष गुरुवारची पूजा ही कुमारिका आणि सुवासनी अगदी विधिवत मनपूर्वक करत असतात. पण फक्त पूजा केली, उपास केला, नैवेद्य दाखवला, आरती केली म्हणजे सगळं झालं असं अजिबात नसतं. तर ज्यावेळी आपण या पूजेची उत्तर पूजा व्यवस्थितरित्या पार करत असतो त्याच वेळेला आपल्या या सेवेचं फळ मिळत असतं. असा हा उद्याचा गुरुवार म्हणजे तिसरा गुरुवार म्हणजे थोडा वेळच झाला आहे, पण दुसऱ्या गुरुवारी माझं गुरुचरित्राचं पारायण होतं, त्यामुळे त्यावेळी मला जमलं नाही, म्हणून मी म्हटलं आता हा व्हिडिओ आपल्यासोबत शेअर करावा. गुरुवारचा दिवस झाला, आपण उपास केला, नैवेद्य दाखवला, आरती केली, पुस्तक वाचलं की दुसऱ्या दिवशी म्हणजे येणाऱ्या शुक्रवारी आपल्याला या पूजेची उत्तर पूजाही करायची असते. तर त्या दिवशी सकाळी स्वच्छ पाण्याने अंघोळ करायची, स्वच्छ वस्त्रे नेसायची आणि त्याच्यानंतरच आपल्याला लक्ष्मी मातेचं हे विसर ह्या पूजेचं विसर्जन करायचं असतं. तर ज्यावेळी आपल्याला विसर्जन करायचं आहे तर त्यावेळी काय करायचं, आपण ज्या जी ही फुलं देवीला घातलेली आहेत तर तीही आपल्याला व्यवस्थित विसर्जन करायची असतात. मूर्त्या वगैरे जिथल्या तिथं प्रत्येक जागेवरती ठेवायच्या असतात. पण याच्या अगोदर आपण देवाचे दिवे लावून घ्यायचे. दिवा, समई जे काही तुम्ही रा आदल्या दिवशीही लावलं होतं तर त्या सगळ्या प्रज्वलित करून घ्यायच्या, त्या दिव्यांची पूजा करून घ्यायची. त्याच्यानंतर जी तुम्ही गणपती ठेवला असेल तर तो गणपती, लक्ष्मी मातेची ज्या काही गोष्टी पूजल्यात त्या गोष्टी, लक्ष्मी मातेचा फोटो, कलश या सगळ्या देवांना आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर त्यांना धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला देवीला मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि देवीला सांगायचं आहे की मी खूप मनोभावे तुझं हे व्रत करते, या व्रताच्या काळात माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ कर. आणि त्याच्यानंतरच आपल्याला ही पूजा काढून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपण जी ही फुलं मांडली होती तर ती सगळी फुलं एका ताम्हणामध्ये काढून घ्यायची. जी ही फुलं असतील किंवा आपण जी विड्याची पानं ठेवली होती तर ती विड्याची पानंही आपल्याला विसर्जन करायची आहेत आणि ज्या गोष्टी आपण पुन्हा वापरू शकतो तर त्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित अशा ठेवायच्या आहेत. तर मी इथं एक ताट घेते आणि आता या ताटामध्ये जी फुलं वाहिली होती ती सगळी फुलं एक एक करून काढून घेते.
फुलासोबतच आपल्याला जे आपण देवाला वस्त्र घातलेलं असतं ना, कापसाचं वस्त्र, मग ते गणपतीला घातलेलं असतं किंवा देवीच्या फोटोला घातलेलं असतं, तर ती सगळं कापसाचं वस्त्रही आपल्याला याच्यामध्ये काढून घ्यायचे आहे. गणपती बाप्पांना वाहिलेली दुर्वांची पेंडी तीही याच्यामध्ये काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण जो पानाचा विडा पूजला होता तर त्याच्यावरती जे आपण साहित्य ठेवलेलं असतं तर ते साहित्य आपण पुढच्या गुरुवारच्या पूजेसाठी वापरू शकतो. म्हणून ते जे साहित्य आहे ते एका स्वच्छ डबीमध्ये काढून ठेवायचं, म्हणजे ते जो पुढचा गुरुवार येईल त्या गुरुवारी आपल्याला वापरता येतं. त्याच्यानंतर जो आपण गणपती पूजला होता तर तो गणपती काढून घ्यायचा, त्याला त्यांच्या जागेवरती ठेवून द्यायचं. हे विड्याचं साहित्य एका डबीमध्ये ठेवून द्यायचं. ही जी पानं आहेत तर त्या पानांवरचं तांदूळ त्या वस्त्रावरती काढायचं आणि ही ही पानं दिवसभर वापरामुळे सुकलेली असतात तर ती पुढच्या गुरुवारपर्यंत राहत नाहीत, त्यामुळे ती पानं ही विसर्जनासाठी आपल्याला या ताम्हणामध्येच काढून घ्यायची आहेत. त्याच्यानंतर देवीचे तुम्ही श्री यंत्र असेल, कवड्या असतील, जे काही साहित्य आहे ते त्यांच्या त्यांच्या ठिकाणी ठेवून द्यायचं. गूळ खोबरं असेल तर तेही विसर्जनासाठी आपण ताटातच काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे लक्ष्मी मातेचं पुस्तक आपण वापरलेलं असतं तर ते तेच पुस्तक आपल्याला पुढच्या गुरुवारसाठीही वापरायचं असतं, म्हणून तेच पुस्तक आपण व्यवस्थित त्याच्या त्याच्या ठिकाणी ठेवून द्यायचं. आता आपण पूजेसाठी जी काही फळं ठेवली होती तर ती फळं आपण घरामध्ये प्रसाद म्हणून खाऊ शकतो, तर ती फळं ही पूजेमधून काढून घ्यायची. बाहेरच्या कुणाला हा प्रसाद नाही द्यायचा, घरातल्या घरातच हा प्रसाद आपल्याला खायचा आहे. तर ही फळंही काढून घेतल्यानंतर आपण जो देवीचा कलश पूजलेला आहे तर तो कलशही आपल्याला काढून घ्यायचा आहे. कलश सजावटीसाठी वापरलेलं जे ब्लाऊज पीस असेल किंवा साडी असेल तर ती साडी तुम्ही पुढच्या पूजेसाठी वापरू शकता, किंवा कलशाच्या गळ्यामध्ये जे दागिने आपण घातलेले आहेत तर तेच दागिने पुढच्या वेळेलाही तुम्ही वापरू शकता. जो नारळ आहे त्या नारळाला आपण मुखवटा लावलेला असतो तर तो नारळ तसाच ठेवून द्यायचा, कारण तो नारळ आपल्याला पुढच्या गुरुवारी पूजेसाठी लागणार असतो. याच्यामध्ये ठेवलेल्या पाच प्रकारच्या पालवी, तर त्या पालव्याही आपण ज्या ताम्हणामध्ये फुलं काढून घेतलीत तर ते त्याच्यामध्येही ठेवून द्यायचं. आणि त्याच्यानंतर जे आपण तां तांब्यामध्ये जे पाणी आहे तर ते पाणी आहे ना ते घरामध्ये शिंपडायचं, कारण ते पाणी त्या पाण्यात सपा सकारात्मक ऊर्जा असते आणि त्याच्यामुळं ते पाणी घरात शिंपडलं तर घरातलं वातावरणही प्रसन्न राहतं. राहिलेलं जे पाणी आहे तर ते तुम्ही एखाद्या झाडाला ओतू शकता किंवा तुम्ही तुळशीलाही ओतू शकता. आता हे जे सगळं साहित्य आहे ना तर ते सगळं साहित्य आपल्याला निर्माल्यामध्ये टाक सोडून द्यायचं आहे. मग तुमच्या गावाला जर नदी असेल तर ते तुम्ही नदीमध्ये, विहिरीमध्ये सोडू शकता. जर नसेल तर एखादं असं झाड बघायचं की त्या झाडाखाली कोणीही पाय देणार नाही, कुणाच्याही पायाखाली येणार नाही, अशा एका बाजूला असणाऱ्या झाडाखालीही तुम्ही या सगळ्या गोष्टी ठेवू शकता. त्याच्यानंतर जो फोटो आपण पूजलेला असतो तर तो फोटोही देवासमोर ठेवून द्यायचा. आपण जे दिवे लावले होते तर ते हाताने विझवायचे नाहीत, ते ज्या वेळेला शांत होतील तर त्या वेळेला त्यांना शांत होऊ द्यायचं.
आता जे तांदूळ आपण कलशासाठी पूजलेलं होतं तर ते तांदूळ जर हळदी कुंकवानी लाल झालेलं असेल तर हळदी कुंकवामध्ये थोडंसं केमिकल वापरलं गेलेलं असतं, त्यामुळे ते लाल झालेलं तांदूळ तुम्ही वस्त्रावरती काढून घेऊ शकता आणि हे सगळं जे वस्त्रावरती आपण वापरलेलं तांदूळ आहे तर ते तांदूळ आपण पक्ष्यांना खाऊ घालू शकता. जे राहिलेलं तांदूळ आहे तर ते तुम्ही तुमच्या ता भातासाठी घरामध्ये वापरू शकता, नाहीतर ते तांदूळ तसंच ठेवायचं आणि तेच तांदूळ आपल्याला पुढच्या गुरुवारी पूजेसाठी वापरायचं आहे. त्याच्यानंतर पाट किंवा चौरंग काढून घ्यायचा आणि आपण ज्या ठिकाणी स्वस्तिक काढलेलं आहे त्याही ठिकाणी हळदी कुंकू व्हायचं, अगरबत्ती ओवाळायची आणि देवीला मनोभावे नमस्कार करायचा की हे आई, मी तुझी खूप मनापासून पूजा करते. या पूजेच्या काळात माझ्याकडून काही चुकलं असेल मला माफ कर. मी हे तुझं व्रत अगदी मनापासून दरवर्षी करत जाईन. फक्त माझ्या घरात सुख समृद्धी नांदू दे. उतणार नाही, मातणार नाही, घेतलेला वसा टाकणार नाही. त्यामुळं तू माझ्यावरती आणि माझ्या घरावरती तुझी कृपा अखंड राहू दे. तू माझ्या घरात सदैव वास कर, असं म्हणून देवीला मनोभावे नमस्कार करायचा आहे. आणि अशाच पद्धतीनं पुढच्या आठवड्याचीही शेवटच्या गुरुवारची पूजा मांडणी करून आपल्याला देवीची मनोभावे पूजा करायची आहे. चौथ्या गुरुवारी आपल्याला उद्यापनही करायचं आहे की ज्याचा व्हिडिओ मी नंतर पुन्हा संपूर्ण व्यवस्थित बनवेल. जर मी सांगितलेली ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करायला विसरू नका. समोरील बेल आयकॉनही प्रेस करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.